तसं पाहिलं तर एक खूप निंदनीय घटना घडलेली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती ज्या वकिलांनी जो आक्षेपार्ह कृत्य केलेलं आहे, ते कृत्याचा सगळ्यात तसं पाहिलं तर संपूर्ण भारतच, भारतभर म्हणा किंवा पूर्ण राज्यातनं असेल, पूर्ण देशातनं असेल, सर्व संघटना निषेध करत आहेत. जिजाऊ ब्रिगेड जिल्हाध्यक्ष म्हणून मी स्वतःही आणि आपली टीम जी आहे, जिजाऊ ब्रिगेड असेल, चर्मकार संघटना असेल, राष्ट्रवादी असतील, राष्ट्रवादी महिला उपाध्यक्ष असतील, आम्ही सर्वांनी तिथे येऊन निषेध केलेला आहे. खरंच ही खूप निंदनीय बात आहे की एखाद्या सरन्यायाधीशावरती जो असा प्राणघातक हल्ला होतो किंवा आपण अपमानास्पद वागणूक दिली जाते. आपण म्हणतो दुनिया सुधारली आहे, शिक्षणाने सगळ्या गोष्टी होत आहेत, पण तसं नाहीये. काही वर्चस्ववादी लोक आहेत, त्यांना बाकीच्यांचं अस्तित्व नको आहे. हे मिटवण्यासाठी किंवा त्यांना अपमानास्पद वागणूक देण्यासाठी हे कृत्य घडलेलं आहे. त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती आज तिथे बसलेले आहेत, पण जे समाजकंटक आहेत त्यांना ते देखवलं जात नाहीये. त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी अपमानास्पद वागणूक द्यावी आणि त्यांना खाली पाहण्याची वेळ यावी, हे कृत्य करण्यात आलेलं आहे. याचा पूर्णपणे जिजाऊ ब्रिगेड, राष्ट्रवादी असेल आणि चर्मकार संघटना असेल, पूर्णपणे निषेध करत आहे. जय जिजाऊ, जय जिजाऊ.